नमस्कार मित्रांनो, गोष्ट आहे 12 एप्रिल 2011ची. शिखरापर्यंत पोहोचणारा जीवघेणा प्रवास. अरुणिमा सिन्हा 12 एप्रिल 2011ला लखनौहून दिल्लीला मुलाखतीसाठी ट्रेनमधून प्रवास करत होत्या. असं कधी घडूच नये असं घडलं. ज्या डब्यात अरुणिमा बसल्या होत्या त्याच डब्यात चोर देखील शिरले आणि लोकांवर धाक दाखवत लोकांकडे असणाऱ्या मौल्यवान वस्तू देखील घ्यायला लागले. तेवढ्यातच एकाची नजर अरुणिमा सिन्हा यांच्या गळ्यातील चेनकडे पडली आणि बघताच क्षणी चेन हिसकवण्याचा प्रयत्न केला. पण अरुणिमा व्हॉलीबॉल चॅम्पियन होत्या. त्यांनी आपली पैलवानी शक्ती दाखवत चेन देण्यास विरोध केला. बघता बघता दोघांमध्ये झटापट चालू झाली आणि तिथे असलेल्या 4-5 चोरांनी अरुणिमांना चालत्या ट्रेनमधून ढकलून दिलं. ही तर वाईट गोष्ट होतीच, पण त्याहून वाईट गोष्ट तेव्हा झाली जेव्हा अरुणिमाला चालत्या ट्रेनमधून ढकलून दिलं गेलं, तेव्हा बाजूला दुसऱ्या ट्रॅकवरून अजून एक ट्रेन धावत होती आणि त्या अरुणिमा त्या ट्रेनला धडकून बेशुद्ध अवस्थेत पडल्या. काही वेळानंतर त्यांना शुद्धी आली आणि सहन न होणाऱ्या वेदना देखील सुरू झाल्या आणि लक्ष गेलं त्या पायावर, ज्या पायावरून ट्रेन गेली होती आणि त्या पायावरती उंदीर देखील फिरत होते. हे दृश्य आपल्या डोळ्यांनी पाहिल्यानंतर आपल्या मदतीची हाक कुणीतरी ऐकावं त्यांना वाटत होतं, पण दुर्दैव रात्र असल्यामुळं तेही शक्य नव्हतं. कशीबशी ती जीवघेणी रात्र संपली आणि तिथून जाणाऱ्या काही ग्रामस्थांची नजर त्यांच्याकडे गेली आणि जवळ जाऊन पाहतात तर एक तरुण मुलगी अर्धा पाय तुटलेल्या अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यामध्ये रुळांच्या शेजारी पडली होती. हे बघून लोकांनी वेळ न घालवता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी अरुणिमाचा पाय बघितला आणि सांगितलं, अरुणिमाचा पाय कट
पाय गुडघ्याच्या खालून कट करण्यात आला आणि त्यांना आर्टिफिशियल पाय बसवण्यात आल्या. काही दिवसानंतर त्यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आलं. अरुणिमा सिन्हा घरी पोहोचल्यानंतर आजूबाजूचे घरातील लोक त्यांना असं वाटू लागलं की आता अरुणिमा सिन्हाचं भविष्य अंधारमयच आहे, ते आता काही करू शकणार नाही. परंतु धाडसी वृत्तीची अरुणिमा सिन्हा यांच्या डोक्यामध्ये काही वेगळंच चालू होतं. खरं तर अशा परिस्थितीमध्ये माणसं कसं जगायचे याचा विचार करतात, पण तिच्या डोक्यामध्ये दोनच गोष्टी होत्या. पहिली गोष्ट म्हणजे लोकांचे विचार खोटे ठरवायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कमजोरीलाच आता आपण ताकद बनवायची आणि जगातील सर्वात मोठं असलेलं माउंट एव्हरेस्ट शिखर सबमिट करायचं.
ध्येय ठरलं होतं, विचार झाला होता. आता फक्त एका चांगल्या मार्गदर्शकाची गरज होती. ज्यांनी 1984ला माउंट एव्हरेस्ट सबमिट केलं त्या बचेंद्र पाल यांच्या भेट घेतल्या. खरं तर 8848 उंच असलेलं माउंट एव्हरेस्ट चढणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हती. कित्येक लोक माउंट एव्हरेस्ट चढण्यासाठी म्हणून गेले आणि परत आलेच नाहीत. आणि या मुलीचं तर काही वेगळंच होतं, ज्याने आपला एक पाय अगोदरच गमावला होता. बचेंद्र पाल यांना सर्व सांगितल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि म्हणाल्या, अरुणिमा, तू या अवस्थेत पण हा विचार केलास, तू आतमधून तर जिंकलंच आहेस, तुला फक्त जगाला बाहेरून करून दाखवायचं आहे. आणि जिद्दीने पेटलेल्या अरुणिमाचा सराव चालू झाला. तुमचा विश्वास बसणार नाही, जिथं लोकांना 2 मिनिट लागायचे तिथं अरुणिमाला तब्बल 3 तास लागत होते. बघितलेलं स्वप्न आणि आतून लागलेली आग काही शांत बसू देत नव्हती. बघता बघता महिने उलटले आणि 8 महिन्यातच अरुणिमाचा सराव एवढा झाला की बेस कॅम्पमधून सर्वांच्या सोबत निघायच्या आणि टॉपच्या वरती सगळ्यांच्या अगोदर पोहोचायच्या. बाकीच्या सर्वांचं पाय हात व्यवस्थित होते, पण अरुणिमाचं तसं नव्हतं. बघता बघता आला तो दिवस ज्या दिवसाची अरुणिमा वाट पाहत होते. तो दिवस म्हणजे माउंट एव्हरेस्ट चढण्याच्या सुरुवातीचा दिवस. अंगाला बोचणारी ती थंडी आणि वेगाला अडवणाऱ्या वाऱ्याचा सामना करत त्या निघाल्या. बघता बघता दिवस संपत होते आणि सकारात्मक विचार घेऊन चालणारी ती अरुणिमा शिखर चढत होती. अनेक क्षण आला, त्या ठिकाणी जाऊन त्या थांबल्या. कारण एवढंच होतं, काळ्याभोर अंधारात जिकडं बघत होत्या तिकडं मृत्युध्येयच पाहायला मिळत होते. कशालाच न घाबरणाऱ्या अरुणिमा चालतच होत्या. जिद्दीने निर्णय घेतलेल्या अरुणिमा थांबल्या नाहीत. प्रत्येक अडचणीचा सामना करत त्या चालत होत्या आणि 2013ला जगातील सर्वात उंच असणारं शिखर माउंट एव्हरेस्ट त्या पोहोचल्या आणि त्यांनी इतिहास रचला. त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं, आर्टिफिशियल पाय लावल्यानंतर 4 ते 5 वर्ष चालू शकणार नाही, माउंट एव्हरेस्ट तर सोडूनच द्या. मनाच्या धैर्यानं अरुणिमाने डॉक्टराचा शब्द खोटा ठरवला आणि इतिहास रचला. आणि त्यांनी जगाला सांगितलं की माणूस अपंग शरीरानं नसतो, तर तो आपल्या विचारानं अपंग असतो.